पहिले आमचे पंजोबा खापर पंजोबा होते, ते जेव्हा यायचे इथं त्यावेळी अशी नावं सांगायची नाही.
हां. अच्छा.
ते पहिले खानाखुणा करायचे बोटांवरनं. एक इकडं थांबणार, एक तिकडं थांबणार.
अच्छा.
तिकडं तर बोटांवर खानाखुणा करून त्यांना ते नाव ओळखायचं आणि तिकडं ते नाव त्यांना घ्यायचं.
हां, म्हणजे ही कला होती खरं तर.
असं होतं. ही पहिली होतं, ते आता नाही असं पण कला होती पहिली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील हे एक संदेश पोचवण्याचं किंवा एक मेसेज पोचवण्याचं साधन होतं, जे कोणाला डिकोड करता यायचं नाही.
हां, तेव्हापासून हो हो हो. हो हो, बरोबर बरोबर. हो हो हो. हो, बरोबर.
सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणात अशा अनेक जुन्या परंपरा आहेत, त्यापैकीच एक टिकून राहिलेली परंपरा म्हणजे आत्ता तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. खरं तर महाराष्ट्र परंपरेतील ही परंपरा म्हणावी लागेल. खरं तर कोल्हापूरची श्री आई महालक्ष्मी अंबाबाई खरंच कोकणवासी यांच्या म्हणजे आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी येते. खरं तर श्री आई महालक्ष्मी देवदिवाळीच्या दरम्यान म्हणजे देवदिवाळीच्या थोडंसं अगोदर प्रत्येक आमच्या रत्नागिरीमधल्या गावांमध्ये प्रत्येकाच्या घरी येते. तर ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो आणि त्यामागचं खरं काय कारण आहे ना, काय येते किंवा काय येण्याची परंपरा आहे ते थोडक्यात जाणून घेण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करू. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया.
दादा आहेत वाटतं. दादा नमस्कार. हा नमस्कार या. इथे व्याज माया भगवती आई अंबाबाई बाई महाराजा साबले अंबाबाई
नावले अंबाबाई
अंबाबाई मी नाव तुझं
अंबाबाई नाव तुझ
नावाई येईन गडोगडे
नावा येईन गडोगडी
तुझ्या गुणाची मला गोडे
तुझ्या गुणाचे लागे गोडी
गोडे बायला गदी बाबा गणेशी
गोडी लागे वागमिती
या साईले करा बाळे गला
यासने करा वाड गाला
बाळबाई तीन गवाला
बाळ येते गवाला
मागाई घालून बाळ गणद
बाळबाय घालून बाळ गण्यात
लोकाई घालीन आंबा गबाई
लोका गाढेल अंबाबाई
आंबाई बाई मी नाव तुझं
अंबाबाई नाव तुझ
नावाई येईन गडोगडे
नावा येईन गडोगडी
देवाई माझी दोघे देवीचा लोकाचा देवाई मोठे पोबड्याचा पोबड्याचा
गोपाळ वडील मानकी.
गोपाल माझ्या भावाच्या नावानं मालकी आबाई दादा धर्म पाप दादा उदार मान वौज बाळाचे बाळ माझ्या मालकी आबाई माझा गोपाळ बाब काय केलं बोलले शात भरलं रे बाग जमीन जागा कामा घर दार रे बाग एवढं देवल का ताने लेखान पैसा दिला बाबाच्या नाव, दिला आईच्या नाव.
या बाई दरी बाप लागे मान लागे वाडगरी वागे नवो
आता आई रे बोल दोन तुळशीचे होती बराव्याचे. अव बाबा बाबा अगं आई साला कसे निघाले का जरा सांग बोलले. बाबा लागले बोलाय, आई लागली बोलाय, काही सांगू का एक विराट माझा मला धरून बाल चांगलं स्वर्गाला आले.
काय नव्हतं
एवढं बोलले बोल दान देवाला बाब वाला वडिलाला बाब तांदूळ एक जमळ उषा खाली मांडे मुंग आली दोंडा कमी गळामध्ये खाली मुखामध्ये खाली राजाचं गाव मध्ये बोलले बोल दान देवाला बाब वाला वडिलाला बाब सत्यनारायण देव पांडुरंगाला बाब दादा धर्म बाब माझा बाबा बोलाय घर दिलं जाग जमीन दिला जागा कारण एका पिका नरनारी संग तिला पोटी ऐका मुलं वाढले बोल आम्ही निघालो एवढं बोलले बोल दान देवाला बाब वाला वडिलाला बाब आता धर्म बाब एवढं लेखानं आहे काय केलं बोलले एवढ्या वाढीत जा आमचा भजनाचा याला अंगा बोला उघड पडली रे आणि गावर कोणा पाणी सवरी पैसा दादा धर्म बाब आपण भांडे झाला दादा धान्य पाणी आमका धान्य पाणी बाबा एकच कोणत्या गावात इथं घेऊन जात आणि घरादारी बाला सिमर बाला लावली तोले कडू माझी झाले शात केली बाबा कुठे गेली पाव वर गेलं तव भरला सुरू बाता गेले घरचे कोणा गेले बाबा देवा आता गावल्याच्या आरू दोन घातलं पाहिजे बाबा गेले कायला सत्यनारायण देव पांडुरंगाला बाब कमी बोल करतो त्याचा बोल गणपत पाऊल आले जाग्या म्हणून उत्तर बोल वंशबालांचं वाढ हरी.
बाहेर गेले बाजूला हिचे वडील गावकर बाबू आणि लक्ष्मी मुलगी.
आई आई बाबा.
बाबू लक्ष्मीबाईच्या नावानं धर्म बाब त्याला पूजा मान मुंबईच्या बाळाचं बाळ, माझ्या बाबू रे बाळ, माझ्या लक्ष्मी बाळ, आई रे बंदे शात म्हणलं रे बाळ, नवीन जागा कामा स्वर झालं रे बाळ.
नमस्कार, तुमचं नाव कसं?
विराज, विराज विलास यादव.
बरं. काय परंपरा आहे?
पहिल्यापासून म्हणजे आम्ही नवरात्रातनं प्रत्येक घरातनी फिरतो.
अच्छा.
हा, 9 दिवस पूर्ण.
जोगवा असतो का?
हां, म्हणजे आम्ही फक्त तुंतुना वगैरे घेऊन फक्त फिरतो, देव वगैरे नसते.
बरोबर. बरं.
देव फक्त आम्ही आता दिवाळी झाली की आपली भाऊबीज झाला ना,
हां.
भाऊबीज झाली की सुरुवात करतो.
भाऊबीज झाली की आम्ही देवी घेऊन प्रत्येकाच्या घरातून फिरतो.
बरोबर. ते देवदिवाळीच्या अगोदरपर्यंत येतं.
हा,
हां, हो, सगळं पूर्ण करतो.
बरं.
हे गाव फक्त तुरळ माझ्याकडे आहे.
अच्छा, तुमच्याकडे तुरळ.
हो, फक्त तुरळ माझ्या.
अच्छा. आणि किती वर्षापासून हे परंपरा आहे?
हे पिढ्यानपिढ्या पहिल्यापासून चालत आहे.
आजी आजी आजोबा पंजोबापासून चालू आहे सगळं, सगळं चालू आहे.
हां, पंजोबा खापर पंजोबापासून सगळं चालू आहे.
अच्छा.
हो.
आणि आज तगायत ही परंपरा तुम्ही कायमस्वरूपी ठेवली.
हो हो हो. पहिले आमचे पंजोबा खापर पंजोबा होते, ते जेव्हा यायचे इथं त्यावेळी अशी नावं सांगायची नाही.
हां. अच्छा.
ते पहिले खानाखुणा करायचे बोटांवरनं. एक इकडं थांबणार, एक तिकडं थांबणार.
अच्छा.
तिकडं फक्त बोटांवर खानाखुणा करून त्यांना ते नाव ओळखायचं आणि तिकडं ते नाव त्यांना घ्यायचं.
हां, म्हणजे ही कला होती खरं तर.
असं होतं. ही पहिली होतं, ते आता नाही असं कोण. कला होती पहिली, आता नाही. आता ते तोंडाने नाव वगैरे सांगतात.
बरोबर.
असं आहे.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील हे एक संदेश पोचवण्याचं किंवा एक मेसेज पोचवण्याचं साधन होतं, जे कोणाला डिकोड करता यायचं नाही.
हां, तेव्हापासून तेव्हापासून. हो हो हो. हो हो, बरोबर बरोबर. हो हो हो. हो हो, बरोबर बरोबर.
बरोबर, एक कोड होतं ते.
होय होय होय.
आणि ती खरं तर आता कालांतराने ही कला लुप्त पावली असं
काय सांगणार
लोप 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 पावलेली आहे.
म्हणावं लागेल.
हो हो, बरोबर.
पण नक्कीच हे अजून पण होतं का कुठे काही महाराष्ट्राच्या भागामध्ये?
होतात होतात, कुठे कुठे चालू आहे, काय काय ठिकाणी चालू आहे, चालू आहे अजून.
काय काय ठिकाणी असं आहे अजून? होय, नक्कीच.
अच्छा.
पाण्याची पिशवी.
विया, देवपप्पा आले, देवपप्पा. विया बघते.
चला.
तर मंडळी, ही होती आमच्या कोकणातली एक जुनी परंपरा. खरं तर या परंपरेबद्दल कोणाला अजून माहिती असेल तर कमेंट करून मात्र नक्कीच सांगा. कसं आहे, आम्ही आहे ना लहानपणी आम्हाला नक्कीच आठवत आहे, आम्ही जेव्हा जवळजवळ पहाटे पहाटे 3, 3:30, 4 वाजता ही मंडळी यायची अंबाबाईंचा जागर करायला आणि त्यांना आमच्याकडे काही ठिकाणी भूते पण म्हणायचे. सो ते एक आठवणीतली गोष्ट आहे. तर मंडळी, तुमचं देखील कोकणात गाव असेल आणि तुमच्याकडे ही देखील परंपरा असेल किंवा महाराष्ट्रातून इतर कुठल्या ठिकाणातून देखील ही परंपरा असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. कारण ह्या परंपरेबद्दल ना, ही परंपरा खरं तर दुर्मिळ झाली असं म्हणावं लागेल. आता ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही कला होती, एक संभाषण किंवा मग एक कोडिंग लँग्वेज होती ती खरं तर त्यांनाच समजायची आणि एका बाजूने इशारा करून दुसऱ्या बाजूला असलेल्या व्यक्तीला ती समजायची, म्हणजे त्याच परंपरेतल्या असलेल्या लोकांना ती समजायची. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील ह्या माध्यमातून खरं तर एक संदेश पोचवण्याचं किंवा एक म्हणतात ना गुप्तपणे माहिती पोचवण्याचं काम केलं जायचं. स्वराज्याच्या ह्या परंपरेमधलीच खरं तर ही स्वराज्याचीच परंपरा म्हणावी लागेल आणि ती आज सगळ्यात देखील आमच्या कोकणात आहे. तुमच्या देखील गावात असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. मंडळी, हा होता कोकणातल्या एक दुर्मिळ अशा किंवा फार कमी लोकांना माहीत असलेल्या परंपरेबद्दलचा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला ही कोकणातली माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि ही कोणाला दुसऱ्या भागातल्या लोकांना जर माहिती माहीत नसेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अंबाबाईच्या नावानं उदो उदो, श्री आई महालक्ष्मीच्या नावाचा उदो उदो, येवा कोकण आपलोच असा.